दिवाळी म्हटलं की फिरणं हे आलंच. आता तुम्हीसुद्धा कुठल्या कुठल्या गावाला गेल्या असाल ना, कुठल्या कुठल्या गावाला गेल्या आणि कुठे कुठे फिरून आलात तुम्ही पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आता आम्ही कुठे निघालो आहोत ते तर तुम्हाला पुढे जाऊन कळेलच, पण मला आजूबाजूला हिरवळ बघा, किती सारी हिरवळ आहे आणि खूप मस्त वाटतं. आता ॲक्च्युली हा सीन ना तुम्ही या अगोदरच्या पण काही व्हिडिओंमध्ये बघितला असेल, त्यामुळे काही जणींच्या कदाचित लक्षात येऊ शकतं की मी नक्की कुठे चालले आहे. पण तरी पण मी थोडंसं सस्पेन्स मात्र ठेवणार आहे बरं का, पुढे जाऊन तुम्हाला सांगणार आहे मी कुठे चालले आहे. आणि रस्ता बघू शकता तुम्ही, थोडंसं असं ऊन पण पडलेलं आहे आणि थोडंसं असं ढगाळ वातावरणसुद्धा आहे. तर खूप छान वाटतं या वातावरणात आणि फिरायला कोणाला नाही आवडत, मला तर खूप आवडतं फिरायला. पण ना म्हणजे मी ड्राईव्ह करत असताना मला नाही आवडत फिरायला, शक्यतो दुसरं कोणीतरी ड्राईव्ह करत असेल आणि आपण फक्त बसून मस्त मज्जा घ्यायची, खूप छान वाटतं. तर बघा आम्हाला रस्त्याने शिप्ससुद्धा दिसल्या, तर त्या छान अशा टोळी टोळीने फिरत होत्या त्यासुद्धा, कदाचित त्यांनासुद्धा दिवाळीची सुट्टी वगैरे असेल त्याच्यामुळे त्या पण फिरायला निघाल्या. आणि मी पण मस्त अशी हेडफोन लावून ना गाणे ऐकत होते आणि गाणे ऐकता ऐकता मस्त असा प्रवास होतो. खरं तर हा प्रवास जो आहे ना तो या वातावरणातच छान वाटतो, खूप पावसाळा किंवा खूप उन्हाळा असं काही नको. चला फायनली आम्हाला जिथे पोहोचायचं होतं तिथे आम्ही पोहोचलो आणि आता पटकन ट्रेन पकडायची आहे कारण वेळ झालेली आहे ट्रेनची.
हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs and आपलं किचन. काय होतंय, मी अगोदर बोलायला सुरुवात केली आणि तेव्हा पण खूप आवाज होता आणि आता पण लगेच अनाउन्समेंट चालू झाली, त्याच्यामुळे मला हसू येतंय. तर चला, आज आहे रविवार आणि आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मजेसारखा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल ट्रेन वगैरे बघून की आम्ही कुठे चाललो आहोत. तर आम्ही साक्षीकडे चाललो आहोत. तिचे काही डॉक्युमेंट्स पोस्टाने येणार होते, ते देण्यासाठी आम्हाला जायचं आहे आणि म्हटलं त्या निमित्ताने थोडंसं फिरून पण येऊ. तर आता तिथे काय काय करणार आहे, कसं करणार आहे किंवा कुठे फिरणार आहे, पाऊस तर तिथे भरपूर आहे, पण तरी पण जे काही आम्ही करू ते तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता तुम्ही नक्की बघत राहा. चला.
आवाज बघितला असेल तुम्ही, आवाज इतका होता प्लॅटफॉर्मवर आणि आजूबाजूचा ट्रेनचा वगैरे सगळेच आवाज होते, त्याच्यामुळे ना मी आता म्यूटच करून बोलू म्हटलं. तर इथे ट्रेन आलेलीच होती आमची, जेव्हा मी इंट्रो देत होते तेव्हाच ट्रेन आली होती आणि साधारण अर्धा तास अगोदर ही ट्रेन येऊन उभी राहते. त्यामुळेच मला ना लोकलचा प्रवास जास्त आवडतो. तर चला आम्ही ना इथे बघत होतो की कुठल्या डब्यामध्ये कमी गर्दी आहे, तर फायनली आम्ही एका डब्यामध्ये बसलो आणि तिथे मी बोलण्याचा प्रयत्न केला पण तिथे इतका आवाज होता आजूबाजूचा, बरं भरीसभर ना प्लॅटफॉर्मवर फॅन चालू होते, त्याचा आवाज तर तुम्हाला इंट्रोमध्ये ऐकू आलंच असेल, पण भरीच भर त्यात पाऊस पण इतका जोरात चालू झाला, तर पावसामुळे पण भरपूर असा आवाज येत होता बाहेरचा आणि त्याच्यात <laughs> प्लॅटफॉर्मवर असल्यावर अनाऊन्समेंट होत असते, तर तिचा पण आवाज होता आणि ट्रेनमध्ये चढल्यावर ना डब्यामध्ये सुद्धा फॅनचा इतका आवाज होता, त्यामुळे म्हटलं चला आता म्यूट करूनच बोलूया आणि आता म्यूट केलं आणि व्हॉइस ओव्हर देते आहे मी. तर चला आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि थोडीफार गर्दी होतीच, कारण संडे म्हटलं तर गर्दी ही असतेच. आणि बघा बाहेर भरपूर असा पाऊस चालू होता. आता तुम्हाला व्हिडिओतून किती पाऊस दिसतो मला कल्पना नाही काही, पण भरपूर पाऊस होता, इतका जोरात पाऊस होता आणि काही नाही, फक्त एक 5 मिनटं पाऊस आला आणि लगेचच गेला, एक 5-10 मिनटं आला पाऊस. आता साक्षी आता सुट्ट्यांसाठी येऊन गेली आणि पुन्हा मी साक्षीकडे चालले, तर ते स्पीड पोस्टने काही गोष्टी येणार होत्या आणि त्या आल्या आणि त्या डॉक्युमेंट्स वगैरे देण्यासाठीच मी तिकडे चालले आहे. आणि बघा आपला स्वभाव बोलका असला ना तर आपल्याला कोणी पण मित्र मैत्रिणी पटकन भेटतात. तर तसंच इथे आधीचा पण स्वभाव खूप बोलका आहे, त्याच्यामुळे आधीला पण इथे मित्र भेटले आणि आज तर मॅच होती, त्याच्यामुळे बऱ्यापैकी मॅचच बघण्यात आधीचा वेळ गेला. आणि त्यानंतर मला पण इथे एक मैत्रीण भेटली, तर मी काही ओळखत वगैरे नव्हते, पण असंच बसल्या बसल्या ओळख करून घेतली आणि गप्पांमध्ये प्रवास कसा होतो आपल्याला कळत पण नाही ना. आणि ट्रेनमध्ये गर्दी बघू शकता, एवढी गर्दी होती. संडे असला ना तर ट्रॅव्हलिंग करायलाच नाही पाहिजे खरं तर, कारण की संडे सॅटर्डे खूप गर्दी असते.
फायनली साक्षीच्या घरी येऊन पोचलो. साक्षीचं घर बघा, चेहरे बघा, चेहरे, इकडे वर्षा आहे. आणि आम्ही आलो ना, आमची वाट बघून बघून त्या बिचाऱ्या जेवायला बसल्या की अशा उपाशी बसल्या होत्या, माहिती नाही सकाळपासून जेवल्या नाही का तुम्ही?
नाही.
नाही बिचाऱ्या. पण आज ना रविवार असल्यामुळे मेगा ब्लॉक असतात, त्याच्यामुळे ट्रेन सगळ्या डिले होत गेल्या आणि त्याच्यामुळे आम्हाला पण यायला खूप उशीर झाला. आता लिटरली किती वाजले का?
4:45 झाले.
4:45 झाले आणि 4 वाजता येणं अपेक्षित होतं आणि 4:45 वाजले आम्हाला यायला. सो आमच्यामुळे ते आपण उपाशीच राहिल्या. आम्ही तर घरून जेवण करून निघालो होतो, पण त्यांचं जेवण आमच्यामुळे राहून गेलं. तर चला आता त्यांना आरामशीर जेवण करू देते. जरा काय म्हणशील, हाय बाय काही करशील का?
हॅलो. हाय.
<laughs>
हॅलो.
त्यांचं जेवण होऊ देते आणि परत आता भेटू आपण मग.
त्या दोघी जेवणच करत होत्या, तर आम्ही पण थोडं थोडं खाऊन घेतलं आणि नंतर फ्रेश झालो. फ्रेश झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला आम्ही प्लॅटफॉर्मवर दिसत आहोत, कारण की आम्ही आता निघालो आहोत कुठेतरी फिरून येऊ म्हटलं. तर फक्त डॉक्युमेंट्स द्यायचे होते, तर आम्ही तरी पण भाजीपाला वगैरे आणला होता. तुम्ही बघितलंच असेल आधीच्या हातामध्ये भाजीपाल्याची पिशवी होती, तर भरपूर असा भाजीपाला पण आणला आणि त्यानंतर आम्ही लगेचच निघालो मरीन ड्राईव्हला फिरायला. तर म्हटलं चला आलोच आहोत तर कुठेतरी फिरून येऊ, कारण दिवाळीत बरेच जण कुठे कुठे जात असतात, तर आपण कुठेच नाही जात म्हटलं. घर आणि घरातला संसार आपला नेहमीच असतो, म्हणून मग आम्ही फिरायला आता निघालो आहोत.
आता आम्ही आलेलो आहोत चर्च गेटला आणि इथून कुठे जाणार आहोत ते बघण्यासाठी व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. तर साक्षी ते पुढे चालले, साक्षी आणि वर्षा, आणि आधी पण पुढे चालले.
हे पण आलंय.
आता आम्ही आलेलो आहोत चर्च गेटला आणि आता इथून पुढे एका ठिकाणी जाणार आहोत. आणि या दोघी बघा पक्क्या मुंबईकर झाल्या आता. आम्ही बघा कुठे आणि त्या बघा कुठे. एवढ्या मुंबईच्या लोकांसारख्या पळायला लागल्या आहेत त्या आता.
भाई भाई भाई, आपल्याकडे एवढाच टाइम आहे.
फॅटलेस फॅटलेस मुंबई.
चालेल.
ताई, तुला काही बोलायचं आहे?
आम्हाला असं बोलायचं की आपल्याकडे खूप कमी टाइम आहे आणि आपल्याला मरीन लाईन्स पण कव्हर करायचं आहे, उपन लेकला पण जायचं आहे मम्मीला घेऊन आणि मग तिला तलावपाली पण दाखवायचं आहे, म्हणून पटकन पळा.
ऐकलं ना, एकदम थोड्या कालावधीमध्ये साक्षीला मला इतकं काही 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 दाखवायचं होतं आणि आता तिला पण उत्सुकता वाटते की मम्मी इथे आली तर मम्मीला हे दाखव ते दाखव. तसं तर आम्ही बरंच काही फिरून आलो, कारण की तुम्हाला माहितीच आहे लीना वगैरे माझी काकू इकडेच राहतात, त्याच्यामुळे आमचं बऱ्यापैकी फिरणं झालेलं आहे. पण बरीच वर्ष झाले म्हणजे इथे येऊन. तर फायनली आत्ता आम्ही मरीन ड्राईव्हला पोहोचलो आणि इथे सुद्धा ना संडे असल्यामुळे की संध्याकाळी एवढीच गर्दी असते माहीत नाही, मला एवढी काही कल्पना नाही, पण भरपूर अशी गर्दी होती आणि वातावरण बघा खूप सुंदर दिसत होतं. याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट आमच्याकडनं म्हणजे मिस झाली, ते म्हणजे आम्ही ना थोडंसं उजेडात यायला पाहिजे होतं. खूप अंधार पडला होता आणि वातावरण थोडंसं पावसाचं होतं ना, तर त्यामुळे थोडंसं आणखीच काळोख जाणवत होता.
आता पोहोचलोय मरीन ड्राईव्हला, पण इतका अंधार झालाय आणि समोर तर काहीच दिसत नाही. आणि इतकं छान वाटतंय ना, या लाटा उसळताय, लाटांचा आवाज एकदम मस्त वाटतंय. पण फक्त एवढंच झालं की आम्ही थोडंसं उजेडात यायला पाहिजे होतं ना, तर आम्हाला यायला खूप अंधार झाला. आणि तुम्ही समोर बघू शकता अजिबात काहीच दिसत नाहीये, सगळीकडे असं धुकं आल्यासारखं झालंय.
सगळीकडे ढगाळ वातावरण होतं आणि थोडा थोडा पाऊस पण येत होता, पण तरी पण आम्ही काही आमचा एन्जॉय करणं सोडलं नाही. पावसामध्ये आम्ही छत्र्या वगैरे सगळं घेऊन गेलो होतो, तर आम्ही थोडा वेळ तिथे बसलो, मस्त लाटांच्या आवाजात छान असं वाटत होतं आणि शांत फिलिंग येत होती एकदम. म्हणजे जेव्हा मी तर म्हणेल की जे तिथे राहतात ना, तर ते टेन्शनमध्ये कोणी असेल ना, तर इथे येऊन बसलं ना तर खरंच टेन्शन हरवून जात असेल. आणि मस्त अशा मंद लाटांचा आवाज एकदम, आजूबाजूला तर खूप ट्रॅफिकचा आवाज होता, पण तिथे बसल्यानंतर खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही खूप सारे फोटो सेशन केले तिथे, काही रील्स पण केल्या, तुम्हाला थोड्याफार रील्स आल्याच असतील. आणि अंधारामुळे ना आम्हाला खूप सारं एन्जॉय नाही करता आलं, पण त्यातल्या त्यात आम्ही हार न मानता थोडंफार थोडंफार केलं.
इथे मरीन ड्राईव्हवरच काही मुलं ना मस्त असं मेशअप गात होती आणि इतकं सुंदर वाटत होतं. माझा तर अर्धा पाऊण तास कसा गेला त्याच्यात मला कळालंच नाही. अगदी लाटांचा आवाज आणि त्यानंतर थंडगार हवा आणि त्या मुलांचं मेशअप खूप छान चाललेलं होतं सगळं, इतकं सुंदर वाटत होतं. मी खूप एन्जॉय केलं आणि अर्धा पाऊण तास कमीत कमी ते ऐकत होते, पण त्यानंतर म्हटलं किती वेळ बसणार ना, आपल्याला जायचं पण आहे. आणि त्यानंतर आता इथे बघा फोटो सेशन पण चालू होतं आमचं. आणि आता इथून पुढे तर आम्ही दिवस असतानाच येऊ, कारण की आता अचानकच येणं झालं त्याच्यामुळे. त्यानंतर आम्हाला जेवण करायचं होतं. आता घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करण्याच्या मूडमध्ये कोणीच नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला बाहेरच खाऊ. आणि एवढी भूक पण नव्हती कोणाला, कारण आम्ही जेवण करूनच निघालो होतो. मुलांना इथे पावभाजी खायची होती, पण मला मात्र पावभाजीमध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता. कारण तुम्हाला खरं सांगू का, नाशिकमध्ये पावभाजी खाण्याची जी मजा आहे ना, म्हणजे सगळं स्ट्रीट फूड जे आहे ना ते नाशिकमध्ये खूप छान मिळतं. तसा मला तिथे अनुभव नाही आला. तिथलं स्ट्रीट फूड आणि नाशिकचं स्ट्रीट फूड याच्यामध्ये खूप फरक होता. साक्षी तर या गोष्टी खूप मिस करते. ती म्हणते मम्मी नाशिकसारखी पावभाजीची किंवा पाणीपुरीची वगैरे चवच तिथे नाही आहे. तिथे फक्त वडापाव एक टेस्टी मिळतो, बाकी काहीच असं मनासारखं भेटत नाही. तर जसं असेल तसं आम्ही खाल्लं आणि त्यानंतर निघालो. तर चला आता स्टेशनवर आलो. स्टेशनवर आल्यानंतर ट्रेन तर उभीच होती आणि भरपूर उशीर झालेला होता. जवळजवळ 10 वाजत आले होते आणि 10 वाजता आम्ही ट्रेनमध्ये बसलो. तर इथे आता चर्चगेटला आलो. चर्चगेटवरनं दादरला जाणार आणि दादरवरनं पुन्हा ठाण्याला जाणार, असा काही आमचा प्रवास होता. तर बघा इथे ट्रेन उभीच होती. तर तिकीट वगैरे काढलं, ऑनलाईनच तिकीट काढलं आणि त्यानंतर लगेच दादरला पोहोचलो. दादरला निघाल्यानंतर दादरच्या ट्रेनला थोडाफार वेळ होता, एक 10-15 मिनिटांचा वेळ होता. आणि खूप दिवस झाले धावपळीत, म्हणजे जसं नवरात्र होती ना तेव्हापासनं खूप धावपळीत धावपळीतच सगळं चाललेलं होतं. आणि त्यानंतर असं रिलॅक्स स्वतःसाठी काहीतरी वेळ किंवा स्वतः फिरावं कुठेतरी असं काहीच मी एन्जॉय केलेलं नव्हतं.
सो साक्षीच्या डॉक्युमेंट्स देण्याच्या निमित्ताने आमचं थोडंफार एन्जॉय पण करून झालं आणि छान वाटलं. मुलांबरोबर थोडासा टाईम स्पेंड केला, त्याच्यामुळे खूप मस्त वाटलं. घरात तर आपण मुलांबरोबरच असतो, पण बाहेर कुठेतरी फिरायला गेलं ना तर छान वाटतं. आणि अवतार माझा इग्नोर करा, खूप अवतार घाण झालेला आहे. तर चला आता आम्ही ठाण्यात येऊन पोहोचलो आणि साक्षीच्या घराच्या आसपासच आहोत. आता पोहोचूच आम्ही घरात. तर इथेच आता व्हिडिओचा एंड करते. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. पण त्याआधी हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनल नव्याने बघत असाल, हा आवाज पुन्हा ऐकावासा वाटत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय आणि श्री स्वामी समर्थ.